नमस्कार मंडळी, आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात आधी तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्या आणि माझ्या संपूर्ण परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्लीज माझ्या अशा गैबाना अवताराला बघून कोणी जज करू नका, कारण मी आत्ताच उठली आणि मी जाते आता अंघोळीला. ओके, सो दिवाळी म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला आठवते पहिली अंघोळ, कारण आपली सुरुवातच पहिल्या आंघोळीपासून होते आणि त्यामध्ये आपण सगळ्यात आधी आणतो सुगंधी उटण्या आणि आपण करतो अंघोळ सुगंधी उटण्याने. तर नुसतं मार्केटमधून आणलेलं सुगंधी उटणं लावण्यापेक्षा त्यामध्ये घरगुतीच दोन चार काही गोष्टी ॲड करून नक्की वापरा, तुम्हालाही आवडेल. म्हणून मी तुम्हाला सांगते की आमच्या घरात कसं उटणं वापरलं जातं. So stay tune. तर हे आहेत आपली उटणं. सो हे ताट मी सजवलं आहे आपलं उटणं ठेवण्यासाठी. आता इथे ठेवते वाटी. इसको हम डालेंगे अभी इस बोल में. वाव यार, याचा सुगंध इतका छान येतोय ना. त्यासोबत आपण टाकणार आहे एक चमचाभर बेसन पीठ आणि थोडीशी हळद आणि अजून आपण यात टाकतोय दूध. त्यात थोडंसं अजून रोज वॉटर पण टाकायचं आहे. सो हे तयार आहे आपलं पहिल्या आंघोळीचं उटणं. So once again happy Diwali.